नमस्कार, कवी कथाकार अविनाश गोविंद पाटील यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत. आज गल्लीपासून शहरापर्यंत प्रत्येक ठिकाणी एकच चर्चा, बिबट्या. बिबट्याच इथं दिसला, बिबट्याच रानात दिसला, बिबट्याच रस्त्याला दिसला, सगळीकडे एकच चर्चा बिबट्याची. कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यात तर बिबट्यानं थैमान मांडलंय. कुठं जाईल तिथं बिबट्याची चर्चा. या विषयावरच आज एका उसाच्या फडात बिबट्या आणि बिबटिणीचा चाललेला संवाद. सरकार मी बिबट्या बोलतोय. संवादाचं नाव आहे सरकार मी बिबट्या बोलतोय. अहो ऐकलं का? असं किती दिवस कोल्हापूर सांगली जिल्ह्यात दडून असं ऊस उसात बसायचं? आपल्या लेकरा बाळांना हक्काचा ठिकाण आहे का? आज या उसात, उद्या त्या उसात. आता तर कारखाना चालू झाल्यात. सगळं फड तुटल्यावर दडायला जागा पण नाही. आपणाला कोण आपल्या आदिवासात सोडल का? मला तर आपला बस बुडतोय का काय असं वाटायला लागलंय. गप, रडू नको. मी सरकारला विनंती करतो, सरकार काहीतरी मार्ग काढल की. आता कसली विनंती करतायसा? ते बातमी ऐकली का? अहो ती चंदा वाघीण म्हणत ताडोबातनं आपल्या चांदोली सह्याद्री आदिवासात आणल्या. तिचं म्हण सोना सेनापती वाघाबरोबर घरोबा जमलाय म्हणत होती. त्यांच्या वंशवृद्धीची सरकारला काळजी. आपण पण त्याच कुळातलं, मग आपल्यावर का असं भटक्यागत फिरायची बारी, सांगा की. ती बाळ बघ उसातनं बाहेर जातेली. लक्ष आहे माझं. वाघ सिंह ही राजा माणसं, आपण लागलो प्रजा. सरकार लक्ष देईल की कवा तरी. आपण भटकतोय या माणसांच्या आदिवासात येऊन. आपण पोटासाठी कोणावरही हमला करतोय, मग तो माणूस असू दे, जनावर असू दे. आपणाला मांस खाण्याशी मतलब. आपणाला माणसासारखी बुद्धी असती तर कशाला इकडे येतोय? आपलं आज वडील चुकून रस्ता भटकून या माणसांच्या आदिवासात आली खरी, पण हक्काचं घर कुठं आहे? पोटाला मिळतंय, पण आपला दरारा, आपली वचक आपणच घालवली. भटक्या कुत्र्यागत जीवन जगतोय. काल परवा तर शिराळा भागात आपल्या भावकीतल्या बिबट्यानं माणसाच्या लेकरावर हल्ला केला. त्या लेकराला जीवानिशी मारलं. काय त्या लेकराची चूक होती? असं बऱ्याच वेळा झालंय, पण सरकार का जागा होत नाही काय कळना झालंय.
एकीकडं केंद्र सरकार म्हण बाहेरच्या देशातनं आपल्याच जात कुळीतला चित्ता विमानानं आपल्या अधिवासात घेऊन आले. त्याच्यावर करोडो रुपये खर्ची घातलं. त्यांनी काय खाल्लं का? शिकार केली का? त्यांना इथलं हवामान मानवलं का? इथंपर्यंत सरकारचं लक्ष. मग सरकार आमच्या जोळीत धोंडा का? आमच्या रहवासानं जगाचा अन्नदाता शेतकरीसुद्धा गावात एकटा दुकटा जायला घाबरायला लागलाय. त्याच्या गोट्यातली जनावरं आम्ही खाल्ली, दारातली कुत्री आम्ही ओढून नेली. त्यांच्यावर, त्यांच्या लेकरा लेकरावर आम्ही हमला करतोय. आम्ही पण घाबरतोय सरकार. आम्हाला पण जगायचा अधिकार हाय हाय. असं किती दिवस भरपाई देत राहणार? अहो, त्या जनावरावर, कुत्र्यावर शेतकऱ्यांना लेकरासारखं जीव लावलेला असतोय. तुम्ही चार परक भरपाई देताय, पण त्यांचं जीव लावलेलं जनावर त्याला देऊ शकताय का सरकार? अहो, एवढं ओरडू नका, जरा दमानं सांगा. काय करू? भावनेच्या भरात ओरडलो. सरकार, मायबाप, आमच्या कुळावर दया दाखवा. आम्हाला तुम्हा माणसासारखी बुद्धी नाही. शिकार करून पोट भरावं एवढंच आम्हाला माहीत. आम्हाला तुम्हा माणसाबरोबर टक्कर द्यायची नाही. आधीच नरभक्षी म्हणून आम्ही बदनाम. आता माणूस आणि बिबट्या संघर्ष चालू होईल. यात आमच्या कुळाचा नायनाट होईल. आम्हाला वाचवा सरकार. तुमच्या पाया पडतो, हात जोडतो. आम्हाला आमच्या बिबट्या कुळासाठी एखादी मोहीम उघडा. कोल्हापूर, सांगली, सातारा या भागातून आमची धरपकड भूल देऊन करा. आम्हाला गोळ्या घालून मारू नका. तुमच्या या गर्दीत आमचा पण जीव घुसमटतोय सरकार. आम्हाला आमच्या हक्काच्या अधिवासात सोडा. लय पुण्याचं काम होईल. सरकार आमच्यासाठी मोहीम उघडा. सरकार आमच्यासाठी मोहीम उघडा. तुमचाच बिबट्या. कुणीतरी ही हाक सरकारपर्यंत पोचवा. धन्यवाद.